12 वर्षीय बालकाला नरबळी देण्याच्या उद्देशाने पूजा करायला लावून विहिरीमध्ये ढकलण्याची खळबळजनक घटना वर्धेच्या नालवाडी येथील नागसेन नगर परिसरात घडली आहे. दैव बलवत्तर म्हणून बालक विहिरीतून दोरीच्या साहाय्याने बाहेर आला. बालकाने घरच्यांना सांगितल्यानंतर पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली व शहर पोलिसात नरबळी व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आजच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा अंधश्रद्धेच्या घटना घडताना दिसत आहे. वर्धेच्या नालवाडी येथील नागसेन नगर परिसरामध्ये सर्वेश पुरुषोत्तम घाटेकर वय वर्ष 12 हा त्याच्या आजीकडे राहतो. 21 जानेवारी रोजी सर्वेश हा भिजलेल्या कपड्याने घाबरलेला घरी आला. घरच्यांनी विचारले असता त्याने हकीकत कथन केली. घरासमोरील मैदानावर पतंग उडवीत असताना जवळच राहणाऱ्या आरोपी शारदा राजू वरके काम पाहण्याच्या बहाण्याने सर्वेशला सोबत घेऊन गेली. नागसेन नगरमधील रोडच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ नेले. विहिरीला शेंदूर लावायला सांगितले. फुलं टाकायला सांगून प्रथम छोटा व नंतर मोठा दगड विहिरीमध्ये टाकायला सांगितले. सर्वेश हा शेंदूर लावत असताना आरोपी महिलेने सर्वेशला विहिरीमध्ये ढकलून दिले व महिला तेथून पसार झाली. विहिरीमध्ये पाईपला बांधून असलेल्या दोरीच्या साह्याने सर्वेश बाहेर आला आणि घटनेचं बिंग फुटलं. ताबडतोब सर्वेशची आजी निर्मला यांच्या तक्रारीवरून शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबाबतचा व सहकलम 3 महाराष्ट्र नरबळी व इतर अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013 अन्वये आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करून शहर पोलिसांनी तपासामध्ये घेतला. आरोपी असलेली महिला मनोरुग्ण होती. पतीला बेवारस सोडून पळून गेल्याची माहिती मिळत आहे. शहर पोलिसांनी त्या महिलेच्या शोधार्थ चमू नियुक्त केल्या आहेत. काहीतरी प्राप्त करून घेण्याच्या उद्देशाने किंवा गुप्तधन अथवा काही मिळविण्याच्या प्रकारातून नरबळी दिला जातो ही अंधश्रद्धा आहे. बालकाला पूजा करायला लावून विहिरीत ढकलणे हा नवीन प्रकारचा नरबळी आहे. सुदैवाने घटनेमध्ये मुलगा वाचलेला आहे. 2013 साली बनलेला जादूटोणा कायदा हा शहीद नरेंद्र दाभोळकर यांच्या नंतर अस्तित्वात आला, परंतु त्याच्याबाबत काही नियम बनविण्यात आलेले नाही. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जनजागृती करते, परंतु सरकारचं पाठबळ मिळत नाही. छोट्या बालकांना, मुलांना एकटं सोडू नये, असा प्रकार आढळल्यास अंधश्रद्धा निर्मूलन समितीला किंवा पोलीस स्टेशनला सांगावे असे आवाहन गजेंद्र सुरकर यांनी केले आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, Wardha.